हां, आता काय बोलायचं ना?
मला तुला काही बोलायचं नाही.
तू मला सांगायचं का समाज काय म्हणेल म्हणून? समाज काय म्हणेल म्हणून तर आता पस्तर तर आम्हाला तेच म्हणत आलेत ना, आम्हाला तेच विचार करावा लागतंय ना. समाज काय म्हणेल, कुटुंब काय म्हणेल, नवरा काय म्हणेल, लेक काय म्हणेल, भाऊ काय म्हणेल, बाप काय म्हणेल? आ अरे कायदा काय म्हणताय, संविधान काय म्हणताय, हे कधी लक्षात घेणार आहेत तुम्ही?
आम्ही घेतो.
हा, मग कसा म्हणलास तू? कसा म्हणलास
काय?
की समाज काय म्हणेल तिला म्हणून आणि तिच्या जीवाला धोका आहे. धोका का निर्माण होतो रे बाईच्या जीवाला? धोका कधी निर्माण होतोय? हा, दवाखान्यात ॲडमिट असन, जेव्हा डॉक्टर म्हणत असते की बाईला वाचवणं गरजेचं आहे का लेकराला वाचवणं गरजेचं, तेव्हा डॉक्टर म्हणत असतात की बाबा माईला वाचवा म्हणून, म्हणून बाई वाचित असते. तर पण जाणीवपूर्वक लेकरं मारायचे म्हणजे, आणि तू त्याच्यात म्हणतोस की हा असं समाजकार्य नसतंय म्हणून.
मला तुला काही बोलायचं काही बोलायचं मी तुला काय बोलत नाही.
काय बोलायचं नाही? तू मला काहीच बोलायचं नाहीस.
तुझा आणि माझा काही संबंध नाही.
कुठं संबंध आहे तर दे ना घटस्फोट पटकन.
निघ.
हो मग तर नाही होय, मग तर देतय का?
असंच दिलं आई असाच.
हो असंच आहे दलिंद्र.
हा, असाच दिला लगेच.
असल्या बेकायदेशीर गोष्टीचं तू असंवैधानिक गोष्टीचं समर्थन नाही करायचं नाही ना, मी तुला सांगायला लागले बघ.
मी समर्थन नाही करायला लागलो.
हा कसा करतोस मग?
मी समर्थन नाही करत.
आणि काय म्हणणे, काय म्हणणे, काय म्हणणे?
मला तुला चांगलं माहिती आहे मला काय म्हणायचं.
हा काय काय मग सांग ना आता, व्हिडिओ करायला तर काहून सांगा ना गेलास?
हो, मी कॅमेऱ्या पुढे नाही बोलणार.
हा कसा? अरे तू बी तसलाच पैशासाठी समाजकार्य करणारा फक्त.
नाही नाही नाही, मी पैशासाठी नाही करत.
<coughs> हो, पैसे मिळतात म्हणून समाजकार्य करणारचा, आणि समाजकार्य म्हणजे पोट भरण्याचं साधन समजणारा तू कार्यकर्ता.
कोण मी?
हो <coughs> मला पण ग <coughs> दलिंद्रा तर दलिंद्रा.
वा, आतापर्यंत मी लय मोठा झाला असतो.
हो लय मोठा झाला असतास बघ ना.
कळलं का? साडे त्यामुळे दलिंद्रियामुळे
हो हो मायामुळं जाय की बाई, मोठा कुठं व्हायचं तर दलिंद्रिया.
तसं नाही केलं पाहिजे.
काय तसं नाही केलं पाहिजे. ह्या बाक नारायण जीव जायचा आहे मग आता एकदा जाईन जाऊ दे. तो ह्यामुळं मी लय कदरले तर तसा तरी रणांगणात, समाजाच्या रणांगणात जाईन. सामाजिक कायद्याच्या विरोधात काम केल्यामुळं माझा जीव गेला तर काय हरकत नाही मला. हो जाऊ दे, भारतीय संविधानातल्या मूल्यासाठी माझा जीव गेला तर मला हरकत नाही, जाऊ दे. हो
पी पाणी नाही तर तेवढं भरून घे का.
घरामध्ये बाईला असं घराच्या दारापासून लढावं लागते.
काय नाही.
बापा भावाच्या विरोधात लढावं लागतंय, नवऱ्याच्या विरोधात लढावं लागतंय, लेकाच्या विरोधात लढावं लागतंय. पुन्हा सामाजिक कार्यकर्ते जे समाजात जे काम करतो त्या त्या फील्डमध्ये असणारे वर्चस्व असणाऱ्या लोकांच्या पुरुषासोबत लढावं लागतंय, इथल्या उच्चवर्णीय स्त्रियासोबत लढावं लागतंय, घरातल्या दलित पितृसत्तेच्या विरोधात लढावं लागतंय, इथल्या व्यवस्थेच्या विरोधात लढावं लागतंय. आणि तवा कुठं बायाला हे होते.
हे असे नवरे असते तर.
चांगलेच असतात ना.
हो माय, काय मग चांगले आहेत तर कशाला एवढ्या बायाच्या प्रश्न झाले असते निर्माण? कशाला बायाला दर दर 3 मिनिटाला बायावर बलात्कार झाले असते? कशाला एवढ्या हजारो लाखो केसेस कोर्टाने पडल्या असत्या? चांगले असते नवरे तर. काय जग तुला म्हणताय सारखं लय चांगला आहे नवरा हिचा म्हणून.
आहेच मी.
हो, आणि तू कसा असा मुक्या याचा आहेस?
आहेच मी.
हो.
कळलं का?
हो.
साडेसाती आला.
बरं बाबा, माणसं लेकरं माराव मारू द्या म्हणतोस.
मी नाही म्हणाल माणसं लेकरं मारतात.
मग?
बाबा पिता ते बेड माणूस होते.
येड, मी येडीच हो रे. आमच्यासारखे येडेच असतेत माणसं आणि तुमच्यासारखेच हुशार असते तर. हो, पण तुमच्यासारखे टिकत नसतेत असे. दलिंद्र तर दलिंद्र. तुला मै भूमिका पटत नाही ना?
नाही पटत.
हो, सरळ घटस्फोट द्यायचा सांगायले मी तुला.
हो, चालतंय.
हो, सरळ घटस्फोट द्यायचा. हो.
थांब आता.
हो.
आता कोरडा आलं असतं
हो, सरळ द्यायचा घटस्फोट सांगायले. हो.
चल.
हो, चालला सांगायला. माझी भूमिकाला पटत नाही ना, माझ्या विचारायला पटत नाहीत ना. आता पस्तर पटले नाही याला. हा, आता पटत नाहीत, बास, विषय खतम. पण मी तुझ्या म्हणण्यावर काम करणार नाही, तुला सांगते. बोल ना.
एकदा घटस्फोट घेतलं, कशाला तुझ्या म्हणण्यावर काम?
अरे तू बळच येऊन नानसी नाही बाबा माझ्याजवळ.
काय गरज नाही तुझ्यापाशी साडेसाती
हो. हो, तरी तू बळच माझ्या मागं लागशील.
दलिंदर माणूस.
हो, दुसऱ्या मागं जाऊ नको म्हणून मीच हाय, जाऊ दे बाबा.
काय नाही, तुला जायचं.
कॅन्सल करू घटस्फोट म्हणून.
साडेसाती आला.
दलिंद्र तर दलिंद्र. हो माय, चांगलंच आहे याच. आता का मग गच्च बसलास?
कशाला तुझ्या नांदी टाका बाबा. घेण्या देण्याचं तुझं अपमानाची बारी.
अपमानाची बारी. भूमिका घेऊन काम करायचं नारायण. नाटकात काम करायला लागल्यासारखं काम नाही करायचं समाजकार्य, बरं का? लय लोकाच्या दुश्मनाला लागत्या तिथं. लोकाला गोळ्या घातल्या, कार्यकर्त्याला मारले लोक भूमिकेमुळं, माहिती आहे का?
मारतो मला घरी.
नाही, तू मार ना मला. दलिंद्र. हो की माय, असा असा कदर आहे ह्या नवऱ्याचा. असं करू नको, तसं कर, तसं नको करू, तसं कर, तुला मारतेन, तुला गोळ्या घालतेन, तुला फलानं करतेन, उडवितेन, असा बनतो पुन्हा मला. उडू परते कोण उडविणार तर. मी सगळे अर्ज फिर्ज लिहून ठेवलेले आहेत.